नाशिकच्या गंगापूर रोड परिसरामधलीच ही जी दृश्य आहेत ती समोर आलेली आहेत. ना दोन ते तीन नागरिकांवरती बिबट्यानं हल्ला केलेला आहे. संत कबीरनगर झोपडपट्टी आणि वनविहार कॉलनी या परिसरामध्ये बिबट्याचा धुमाकूळ पाहायला मिळतोय आणि बिबट्यानं दोन ते तीन नागरिकांवरती हल्ला केलेला आहे. आता हल्ला केलेले नागरिक ज्यांच्यावरती सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, मात्र आतापर्यंत आपण जर बघितलं तर अनेकांचे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जीवही गेलेले आहेत. त्यामुळे सातत्यानं बिबट्यांच्या हल्ल्याच्या ज्या घटना घडतात याकडे कधी लवकरात लवकर गांभीर्याने सगळ्या विषयाकडे दखल घेतली जाणार, लक्ष दिलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नागरिकांकडून सदा सातत्यानं बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जाते. पिंजरे हे ज्या ज्या ठिकाणी बिबट्याचा वावर आढळून येतो त्या त्या ठिकाणी लावले जातात, मात्र त्यानंतर कुठलीही कारवाई केली जात नाही अशी भावना सुद्धा ग्रामस्थांकडून, नागरिकांकडून, शेतकऱ्यांकडून वारंवार समोर येते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असेल, नागरिकांमध्ये असेल, ज्या ज्या ठिकाणी बिबट्याचा वावर आढळून येतो त्या त्या परिसरामधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतं. त्यामुळे लवकरात लवकर बिबट्यांचा बंदोबस्त करावा, बिबटे जेरबंद करावेत अशी मागणी सातत्यानं नागरिकांकडून होत आहे. आणि बिबट्यांचे जे हल्ले आहेत ते मात्र दिवसेंदिवस वाढत चालल्याचं पाहायला मिळतं आहे. उत्तर Pune जिल्ह्यामध्ये सुद्धा जर बघितलं तर त्या ठिकाणी सुद्धा बिबट्यांचा हा मोठ्या प्रमाणावरती वावर आढळून आलेला आहे.